रायतळे गावामध्ये असणारं आदरणीय आणि पूजनीय या घाटाचे मानकरी कैलास भाऊ येणारे आणि या ठिकाणं पारनेर तालुक्यामध्ये अजाब असणारं गाव ढोकी आणि धोत्र, पाची पांडवाच्या काळामध्ये कोरलेला बंगला म्हणजे ढोकेश्वराची मंदिर आणि अशा या दोन्ही गावच्या शिवशंकराच्या पद्मपूर्वीने पावन झालेल्या भूमीमध्ये नामांकित अशी पार्टी प्रमुख गोविंद रामभाऊ राहिंज या ठिकाणी धोत्रे बुद्रुक सह बाळासाहेब पुंडलिक धरम ढोकी गावचं भूषण आमचे सोयरे आवाजाची गायन कोकिळा, दुसरे आमचे सहसाथीदार गाजीपूर खंजारी वादक, खंजारीमधून नामांकित असे बोल काढणारे आणि या ठिकाणी आमचे पुतणे एकनाथ गोविंद राहिंज स्वरपट्टू म्हणजे थोडक्यात तुंतुण्यावाले आणि या ठिकाणी नामांकित अशी साथ देणारी खंडेरायाची ज्याला म्हटलं जातं देवदासी. तीन ताळामध्ये गमन करण्यानंतर स्वर्गामध्ये सुद्धा इंद्रदेवाची सभा भरली असते. सभामध्ये रंभा, उर्वशी आणि तिलोत्तमा, तिलोत्तमाला व शाप मिळाला आणि शापातून व शाप मिळाला आणि आज या कलियुगामध्ये तिचं नाव आहे दासी. अशा या ठिकाणी असणारे आमची मंगल संजय गायकवाड संजय गायकवाड आणि तुमच्या मोर उभे असणारा मांगाचा म्हणून काम करतो, ज्याला दौंडी दिलेली आहे, नामांकित अशी पार्टी आहे. युट्यूब चॅनलवाल्यांना सुद्धा विनंती आहे, नामांकित असं त्यांनी सुद्धा सहकार्य करणार आहेत आणि बरोबर त्या ठिकाणी गण होईल सुरुवात.
जाऊ दे घटभरण्या यमुनेला, जाऊ दे घटभरण्या यमुनेला, मला रे
अडवू नको नंदलाला, अडवू नको. जाऊ दे घटभरण्या, जाऊ दे घटभरण्या यमुनेला, मला रे, मला रे, मला रे, अडवू नको नंदलाला, यमुनेला, मला रे, अडवू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घट भरण्या यमुनेला, जाऊ दे घट भरण्या यमुनेला. मला रे, मला रे, मला रे, अडवू नको नंदलाला.
माझ्या वरटना माट हळूहळू चढते मथुरा घाट.
ओ अरे आ
माझ्या वरटना माट हळूहळू चढते मथुरा घाट.
आवा अरे आ यमुनेला, यमुनेला, अरे अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. आता उदी घट भरण्या, आता उदी ना घट भरण्या यमुनेला. मला रे, ये मला रे, मला रे, अडू नको नंदलाला. यमुनेला, यमुनेला, ए अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घट भरण्या, जाऊ दे घट भरण्या यमुनेला. मला रे, मला रे, मला रे, अडू नको नंदलाला.
उघडे घाट चढता चढता दुखतिया पाठ.
ओ अरे आ
उघडे घाट चढता चढता दुखतिया पाठ.
अरे आ घट भरण्या यमुनेला, या यमुनेला. मला रे, अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घट भरण्या, जाऊ दे घट भरण्या यमुनेला. मला रे, मला रे, मला रे, अडू नको नंदलाला.
मती भरुनिया रंग रागाने माझे भिजले अंग.
आहो अरे आ
रंग माझे भिजले अंग.
आहो अरे आ यमुनेला मला रे अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घटभरणा, जाऊ दे घटभरणा यमुनेला मला रे, मला रे, मला रे अडू नको नंदलाला. यमुनेला मला रे अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घटभरणा, जाऊ दे ना घटभरणा यमुनेला मला रे, मला रे, मला रे अडू नको नंदलाला. आहो अरे आ आहो अरे आ यमुनेला मला रे अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घटभरण्या यमुन, जाऊ दे घटभरण्या यमुनेला मला रे, मला रे, मला रे अडू नको नंदलाला. यमुनेला, यमुनेला हे अडू नको नंदलाला, अडू नको नंदलाला. जाऊ दे घटभरण्या यमुन, जाऊ दे घटभरण्या यमुनेला मला रे, ये मला रे, मला रे अडू नको नंदलाला.